सिंधुदुर्गाच्या वेंगुर्ल्यात झालेल्या बोट अपघाताप्रकरणी मोठी अपडेट हाती येते. काल बोट उलटून झालेल्या दुर्घटनेत आज पहाटे आणखी एकाचा मृतदेह सापडला. चार खलाशांपैकी तिघांचा मृतदेह सापडलेला आहे. एकाचा शोध अद्यापही सुरू आहे. बुडालेली नौका देखील मूठ समुद्रात सापडली. काल संध्याकाळी उशिरा ही शोध मोहीम थांबवण्यात आली होती. तिघांचा मृत्यू झालेला आहे. आपण बघतोय सात जण होते या बोटीमध्ये, त्यातले तिघ जण पोहत पोहत बाहेर आले, त्यामुळे त्यांचा जीव बचावला. तिघांचा त्यात मृत्यू झाला दुर्दैवानं आणि एकाचा शोध अद्यापही सुरूच आहे. गुरुप्रसाद दळवी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेत, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. गुरुप्रसाद, आपण बघतोय की एकाचा शोध अद्यापही बाकी असं कळत आहे, काय अपडेट्स?
नक्कीच सौरभ, एक एकंदरीत सांगायचं झालं तर काल हे जे दोन मृतदेह होते ते दोन मृतदेह सापडले गेले. कोस्टल गार्डच्या हेलिकॉप्टरद्वारे यांची टेहाळणी चालू होती पूर्णपणे. काही मच्छीमार बांधव सुद्धा पूर्णपणे समुद्रामध्ये गिरट्या घालून त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना मात्र चांगलं यश आलं आणि त्यामध्ये दोन मृतदेह मिळालेत. आणि आज पहाटेच्या दरम्यान एक मृतदेह मात्र सापडलेला आहे आणि त्याचं शवविच्छेदनासाठी त्याला पाठवलेलं आहे. आणि एकाचा जो शोध आहे तो शोध मोहीम आता नऊ वाजल्यानंतर सुरू होणार आहे आणि ती शोध मोहीम केली जाणार आहे. सौरभ.
निश्चितच गुरुप्रसाद, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.